नमस्कार, आपल्या सोबत आहेत खासदार Hemant godse. आपण जाणून घेऊया हेमंत आपणकडनं त्यांची भूमिका. आप्पा, काय वाटतंय आजच्या वोटिंगच्या, कसं आहे स्पीड, कसं वाटतंय?
मला असं वाटतं का आज मतदान आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा आहे. त्याचं कारण मुख्यतः गेली दहा वर्षापासून जे देशाला नेतृत्व मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालं, मला असं वाटतं का पुन्हा त्यांना तिसऱ्यांदा अ, पंतप्रधानपदी विराजमान करण्याकरता हा सर्व प्रतिसाद आहे. लोक अतिशय इतक्या उन्हा अ, इतक्या जवळजवळ एक्केचाळीस बेचाळीस डिग्रीचं टेम्परेचर आहे आणि त्यात देखील लोक मतदानासाठी दोन दोन तास रांगा लावून या या ठिकाणी मतदान करताय. याचा अर्थ निश्चितच अ, त्यांना मोदी, पंतप्रधान मोदी म्हणून त्यांना अ, मोदींना त्या रूपामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पाहायचं.
इतर अ, वेळच्या मतदानाच्या प्रमाणात पाहिलं तर यावेळेला मतदानाची संख्या वाढते, लोक बाहेर निघतायत, कसं पाहता त्याच्याकडे?
अ, निश्चितच अ, आता जवळजवळ बऱ्याच बूथवरती पस्तीस टक्क्याच्या ॲव्हरेज आज आता दोन वाजलेत आणि अजून आता चार तासामध्ये मला असं वाटतं का ते कदाचित साठ टक्क्याच्या अ, वरती जाण्याची शक्यता दाट आहे.
ताई, तुम्ही कसं पाहताय या वोटर्सकडे?
अ, मला असं वाटतं आतापर्यंत जे मतदान झालेले आहे, हा पाचवा टप्पा मतदानाचा आहे आणि सर्व जे रेकॉर्ड झालेले आहे ते नाशिक हे सर्व रेकॉर्ड मोडेल, कारण आम्ही सगळीकडे फिरल्यानंतर सातपूर असेल, सिडको असेल, सर्व परिसरात खूप उत्साह लोकांचा दिसतोय. मोठमोठ्या लाईन अगदी उन्हामध्ये सुद्धा सर्व लोक उभे आहेत आणि सगळ्यांचा कल आदरणीय नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आपले नाशिकचे हेमंत आप्पा गोडसे यांच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळे सर्वांचा उत्साह बघून नक्की मला खात्री आहे की दोघंही जण हॅट्रिक करतील.
धन्यवाद.